अहो ती पाऊस यायला लागलाय मरणाचा, ती वगार सुटली, तिच्या गळ्यात दाव नाही, तिकडं गंज भिजायला लागली, ती गंज झाकायची राहिली. उठा ना जरा, काम धंदे करू लागा.
मग
ती गट वगार गटाना गेली, कोंबड्यामध्ये घालायच्या त्या उरलेल्या त्या बाहेर हिंडत त्या पावसाने भिजत्या.
अरे मी का सालगडी काय इथं?
चालगडी काय म्हणजे आता राहतात म्हणल्यावर काम न करू लागायचं.
राहतात म्हणजे काय आता काय म्हशी सांभाळू काय तुमची?
म्हशी सुटून आणलेले बांधता येणार का तुम्हाला? ते गंज सगळी भिजायला लागली ना कडब्याची, तेवढं झाकून ठेवू लागायला काय झालं? चला बरं उठा, ती चवळ घेऊन.
ए पावसा पाण्यात मला नाही व्हायला मी वाटत. इथं चमकायला तर ईद बीज पडली तर नसल्या लपडं व्हायचं होय ना आपलं ना बाबा बाहेर. तर मामाला म्हणा तुम्ही तुमचं करा.
आणि पप्पांनीच फोन करून सांगितलंय ते पावसामध्ये एवढा पाऊस यायला लागलाय, ते गावात गटले तर जावायला म्हणले तर ते करायला लाव तेवढं.
ते म्हणजे तिकडं ते गावात आणि तिथून ते मला म्हणणार.
हा मग कुणाला म्हणते ना, तुम्ही काहीच नाही तर गडी दुसरं कोण आहे?
आणि काय बाहेर नाही काय जमत ते काम.
तुम्ही काय मग ते तिकडे ते मशीन ते बघते, मी पोरग बघते.
पोरग मी बघतो जा.
तुम्ही काय बाई का काय पोरग बघायला? जरा गड्याचे काम करा ना, जा ना तिकडे गंज भिज बघा.
त्याला काय हा शिवाय इकडे बस का जा.
मला एकटी येईन का गंज? एवढं मरणाचं वारं सुटलंय, अवकाळी पाऊस आहे.
आणि मला एकट्याला येईन काय?
तुम्ही काही बी करता ना तरी थोडी का होईना, मला वरी चढता येतं का गंजीवर एकटीला?
हा काय बी करता. आज बस 15 दिवस झालं तमाशा बघतोय मी. आणलं का मटण मामानी? हा आणलं का?
आता तुम्हाला हे उकांडे उकरायचेच का?
उकांडे करायचं काय ते?
मग काय?
आज जवळजवळ ह्यो 17वा दिवस आहे ह्यो.
अहो पण आता काय संबंध आहे बाबा? आता चिकनचा आणि मटनचा संबंध काय आहे? काम काय सुरू आहे? पाऊस यायला लागलाय, गंज भिजायला लागली.
आता ते ना तुम्ही तुमचं बघा ना, मग मला काय सांगा
मग हे तर चिकनचा आणि मटनचं कुठून काय संबंध आहे? अहो तुमचं स्वतःच कसं तुम्हाला भरायचं पडलंय गटुड. आ
बघा तुम्ही.
तुमचं काय लग्न आहे का काय तिथं पाण्यापाशी? आ हो ना बाजूला काय तिथं पाण्यापाशी? अहो उठा ना.
ए बुक्की दिन ठेवून एक आज 17वा दिवस आहे. आणलं का चिकन?
अहो चिकनचं काय इथं काम धंदे बघा ना जरा, का चिकन चिकनच करून मारायला लागला तुम्ही?
मी माझ्या तोंडातून निघला का माझा शब्द आणा म्हणून?
अहो पण आता जे पुढे आलाय ते करा नाही, मरणाचा पाऊस पडायला.
तर मग म्हणजे कामाच टायमाला मला पुढं घालायचं आणि चिकन मिकन म्हणलं की मला महाग लोटायचं काय?
बरं आणू आपण एक दोन दिवसामध्ये.
एक दोन दिवसांनी मग दंड लावला का?
आता पाऊस यायला लागलाय, आता हे पाऊस पन्हाळ्याचं पाणी दिसतंय तुम्हाला?
मग ते अगोदर काय पाहिजे ना.
अहो भिजली ना अर्धी गण तुमच्यासोबत किरकिर करण्यात. उठा ना, तुम्हाला आयुष्यभर काय चवळ घ्या ना खाली,
ए जा ते माय पळ लवकर घ्या ना खाली. मग कोण घ्या कोण जा मला ना मी.
जा ना. तुम्हाला म्हणायली ती मम्मा चाललात का? बरोबर जा तिकडं नाही. काय गिन्यान गेलेलं माणूस आहे ना.